हाय, कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आजचा दिवस तुमचा खूप छान जावो, सर्व गोष्टी तुमच्या मनासारख्या होत आणि नव्या दिवसाची सुरुवात काहीतरी नवीन करून किंवा खूप सारी पॉझिटिव्हिटी घेऊन करूया आपण. आत्ता माझी आंघोळ झाली आहे, देवपूजा झाली आहे, बाप्पांना पण छान जास्वंदीचं फूल वाहिलं आहे. म्हणजे आज माझ्याकडे येणार आहेत खास माणसं. खास माणसं म्हणजे कोण? त्यांच्यासाठी खास स्वयंपाक करायचा चालला आहे. कोणी घरी आलं ना की आपण स्वतः बनवून खायला घातलं ना की आपला खूप आनंद मिळतो. मला तर खूप आवडतं असं बनवायला. कोणी पाहुणे येणार असतील, कोणी येणार असेल, कोणी तर माझ्याकडे कोण येणार आहे आज? माझा भाऊ, त्याची मुलगी, भाचा, बहीण वगैरे हे सगळे येणार आहेत. म्हणजे भाऊ गावावरून आला आहे, तो गावी असतो, तुम्हाला माहिती आहे. आमची आर्या फाउंडेशनचं काम तिकडे चाललेलं आहे, तिकडेच तो असतो. तर काही कामानिमित्त तो येणार आहे, तर म्हटलं की आज तो माझ्याकडे येणार आहे आता आणि लगेच उद्या जाणार आहे, जास्त दिवस तो थांबत नाही, म्हणून आज त्यांच्यासाठी स्वयंपाकाची तयारी चालू आहे. आज बनवायचे fishcurry आणि chicken biryani. तयारी सगळी करून ठेवली आहे. कांदा टोमॅटो कापून मसाला रेडी करून ठेवला आहे. आता पहिल्यांदा तांदूळ थोडासा शिजवून घेते, अर्धा कच्चा भात, आणि एकीकडे fishcurry करणार आहे. शिजवलेला भात मी काय केलं, थोडासा थंड व्हायला ठेवला आणि आता त्याच पातेल्यात मी काय करणार आहे, चिकन बनवून घेणार आहे. त्याला फोडणी देऊन बिर्याणीसाठी जो चिकन मसाला असतो तो, त्याच्यात थोडंसं तेल आणि तूप, बिर्याणीला तूप तर लागतंच तुम्हाला माहिती आहे. आणि एकीकडे या कढईमध्ये फिश करीची पण तयारी चालू आहे, दोन्ही गॅस चालू आहेत. तर भरभर भरभर मला सगळं आवरायचं आहे, कारण ती मंडळी यायच्यात कसं झालं पाहिजे, म्हणजे गप्पा मारायला मिळतील. आणि कांदा टाकला, परतून घेतला छान बिर्याणीसाठी. आणि तिकडे कढईमध्ये तेल तापतंच आहे. तर आपल्या बायकांचं असंच असतं ना, हे बघा आलं, लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची ह्याचं थोडंसं वाटप आहे, ते टाकलं त्याच्यामध्ये. तर ते परतून होईपर्यंत इकडे fishcurry, लसूण, कढीपत्ता आणि जो मालवणून आणलेला मसाला आहे तो, आणि तो कसा टाकला माहिती आहे ना, असा डायरेक्ट, नो चमचा नो वाटी <laughs> ना काय. आपल्या बायकांचं असंच असतं ना. हां, जे recipe चॅनल चालवतात त्यांना माप सांगावं लागतं, किती चमचे काय ते. हे आपलं दणादणा आपलं चालू आहे तुमच्याशी गप्पा मारत. तोपर्यंत इकडे कांदा चांगला परतून झाल्यानंतर टोमॅटो टाकला त्याच्यामध्ये आणि तो छान असा परतून घ्यायचं चाललं आहे. लाल तिखट, हळद, धणा, जिरा पावडर, सगळे मसाले जे काय असतात ते मी त्याच्यामध्ये घालून आता पुन्हा परतून घेते. तर असं सगळं चाललं आहे आणि एका हाताने मला कॅमेरा पकडावा लागतो आहे तुम्हाला दाखवताना. म्हणजे काय होतं आहे माहिती आहे का, जे क्लोजअप घ्यायचं आहे, म्हणजे आता हे बघा हा जो शॉट आहे तो मग एका हाताने कॅमेरा पकडला आणि एका हाताने चमच्याने हलवते, कारण काय आज घरात आकाश नाही आहे, मिस्टर पण नाही, त्या दोघांना सुट्टी नाही आहे, ते गेलेत, तर मी खास सुट्टी घेतली आता ते लोकं येणार म्हणून. तर त्याच्यामुळे एक हाताची कसरत <laughs> अशी चालू आहे, त्याच्यामुळे कसं वाकडं तिकडं पडते सगळं, तर समजून घ्या. तर बिर्याणी मसाला पण टाकला, आधी लाल तिखट वगैरे टाकलं होतं, दही टाकलं, आता हे छान परतून मीठ वगैरे टाकून चांगलं त्याला शिजू द्यायचं.
झाकण ठेवलं आहे त्याच्यावर आणि आता fishcui माझी इकडे उकळतेच आहे. असं चालू आहे पटापट पटापट सगळी कामं, घाई गडबड आहे. आणि बऱ्याच दिवसांनी आम्ही सगळी भावंडं एकत्र येणार आहोत. हे बघा, आगळ पण उपयोगाला आलं. तर मालवणवरून आलेल्या जिन्नसाचा पुरेपूर उपयोग चाललेला आहे बघा. <laughs> बऱ्यापैकी माझं आवरून झालं तोपर्यंत ती मंडळी आलीच. आता फक्त थोडंसंच राहिलेलं आहे. तर ती बहीण आता आहे, आली आहे, म्हणजे ती मदत करेलच.
आले
आज एकदम वेळेत आले, प्रवीण आल्यामुळे वेळेत आले वाटतं. नाही कालच मी तिला म्हटलेलं, मावशीला विचार म्हटलं.
ही लोक 11 वाजेपर्यंत उठले.
सचिन कुठे आहे? हा
ही लोक 11 वाजेपर्यंत उठले.
माहिती म्हणून मी तुला असं केलं.
काय काय
बापू, ताईला बरोबर मनातलं समजतं.
बोलो आता ताई तुझा व्हिडिओ करेल की
हा?
काय <laughs> भाऊ आला ते ऑलरेडी सांगितलं,
माझा भाऊ आलाय वगैरे आता सांगेल. त्यांना सांगितलं मी. बोललो ना तुला, काय बोललो? अरे जजमेंट बोललो.
ते ऑलरेडी झालेलं आहे. आज कोण येणार आहे?
अरे पण तिला बरोबर समजलं ह्याला काय पाहिजे, ह्याला मच्छी खायची होती. मी तिला
ए तो लाव, गर्भवी लाव.
पप्पा बोलतायत तुमच्या अंगात तुम्ही राक्षस शिरलेला असतो.
तरी बरं माझा स्वयंपाक झाला होता करून. आता हे लोक सगळे बसलेत गप्पा मारत, काही नाश्ता पाणी करत. कोणी बाल्कनीत बसलं आहे, कोणी हॉलमध्ये बसलं आहे. दिवाळीचा थोडा फराळ, काही खाऊ स्नॅक्स दिलेला आहे. तोपर्यंत आता मला अजून बिर्याणीचा थर लावायचा आहे. चपात्या वगैरे सगळ्या करून झालेल्या आहेत आता आणि फक्त fish fry करायचे राहिलेले आहेत. तर स्वयंपाक झाला की मग आमच्या सांगतील गप्पा मैफिल. तोपर्यंत आता किचनमध्ये आलो आम्ही दोघी बहीण आली होती, त्याच्यामुळे काय fish fry ती करते म्हणाली.
काय करताय तुम्ही?
आज आमच्या ताईला कसं मनातलं समजलं, तिने आम्हाला मच्छीच खायची होती, तर
पाणी पाहिजे?
कोणती मच्छी आणली आहे?
मच्छी गेली. कोणती आहे? पापलेट. ही मांदेली आणि पापलेट.
चिकन पण थोडं शिजलं होतं, अर्धं कच्चं ते पण ठेवलं होतं. तर आता त्याचा थर लावायचं चाललं आहे बिर्याणीचा. थराची बिर्याणी, दम बिर्याणी असं चाललेलं आहे. आता काय म्हणतात ना, माहेरची माणसं आली की आपण जास्तच उत्सुक असतो असं वाटतं सगळ्यांना, पण असं काही नाही. मी सासरची असू देत, माहेरची असू देत, मला खूप आवडतं असं छान छान पदार्थ करून घालायला आणि ट्राय करत असते. आणि एखादा पदार्थ छान झाला, सगळ्यांना आवडलं, सगळ्यांनी कौतुक केले, तर आपल्यातली गृहिणी सुखावते, हे की नाही. गंमत म्हणजे काय माहिती, माझी बहीण नेहमी उशिरा येते, पण आज भाऊ असल्यामुळे ते सगळे लवकर उठले आणि लवकर पोचले. नाहीतर ती गोगलगाईची गोष्ट आहे ना, निघाली बारशाला आणि पोचली लग्नाला, असं तिचं असतं नेहमी. त्याच्यामुळे लवकर आले ते सगळे. आता फक्त fish fry बाकी आहे. fish fry करणार आहेत अरुणा ताई. कुठे पण गेलं तर मी fish fry तिलाच करायला होते. जर आम्ही एकत्र असलो तर गावाला पण तीच करते. आता इथे आल्यावर ती बोलली मी करते. माझं काम झालं, करी, बिर्याणी, त्याच्यानंतर चपात्या करून झाल्यात. आता कोशिंबीर करायला घेते.
मेनू एवढा भारी. मी असा विचार केलेला आज मच्छी खायची, तर आमच्या ताईला काय सांगावं लागत नाही. त्या आईची दुसरी कारवाई आहे.
चला, जेवण रेडी आहे. आणि आमच्याकडे काय पद्धत आहे माहिती आहे का, सगळे पदार्थ ताटात वाढायचे, म्हणजे भात पण घ्यायचा, चपाती पण घ्यायची, आमटी पण घ्यायची, सगळं असं पूर्ण ताट भरलेलं असायला हवं. आणि खासकर जर घरी पाहुणे असतील तर असं ताट भरलेलंच दिसलं पाहिजे. तर हे मी ताट रेडी केलेलं आहे. कांदा, कोशिंबीर, fishcui आणि आमची व्यवस्था आहे जेवणाची बेडरूमच्या गॅलरीमध्ये आम्ही बसणार आहोत, बाल्कनीमध्ये सगळे भारतीय बैठक करून गप्पा मारत. तर आता बाकीची ताटं सगळी करून घेतो. आता मी सगळ्यांची ताटं केली आणि आम्ही सगळेजण एकत्र जेवणासाठी या बाल्कनीमध्ये बसलो.
अपेक्षा काय केलं मच्छी कशी झाली?
छान गप्पा केल्या. काय असतं, जेवण हे निमित्त आहे, पण काय होतं त्यामुळे आपण एकत्र येतो, बहीण भावंड, आपलं काय म्हणतात ना, एक ऋणानुबंध जपला जातो.
एक नंबर.
कारण लग्न झाल्यानंतर आपण येतो सासरी, मग कधीतरी आपला भाऊ येतो, कधी आपण माहेरी जातो आणि एकमेकांबरोबर काय म्हणतात वेळ घालवतो.
काही नसलं ना मी नव्हते तरी पण असंच करते. लाल मिरची पावडर असते ना, ती हळद आणि धना पावडर,
कधी लहानपणी आम्ही एकमेकांशी इतके भांडलो आहे, त्यांनी आम्हाला इतकं मारलं आहे, खेळामध्ये भांडणं, घरात भांडणं, पण कसं असतं तो एक मजा असते. अजून पण आम्ही कधी कधी भांडतो कोणत्याही मुद्द्यावर आमचं नाही पटलं ना, पण नंतर आम्ही सगळे एकत्र येतो काही झालं तरी.
तू ये आता.
म्हणजे ही एक आम्ही काय म्हणतात कुटुंबाची हे ठेवलेली आहे की किती भांडलं, काही मतभेद असले तरी सगळे नंतर एकत्र यायचं, ते मनात धरून ठेवायचं नाही. परत सगळेजणं, काही जणं TV बघत होते, काही झोपले, परत चहा घेतला, गप्पा केल्या, असं सगळं आजचा दिवस छान चालला होता. कारण आता थोड्या वेळाने ते लोकं निघणार आहेत, कारण जास्त वेळ ते थांबणार नाहीत, कारण भावाला उद्या कसल्याही परिस्थितीत जायचं आहे, कारण तिकडे शाळा सुरू आहे, क्लासेस सुरू असतात, संस्थेचं काम असतं, एवढे दिवस सुट्टी घेऊन चालत नाही. तर सगळी मंडळी थोड्या वेळाने निघून गेली. घर कसं रिकामं रिकामं वाटायला लागलं. मगाशी कसं भरलेलं घर होतं. निरोपाचा व्हिडिओ मी केला नाही, कारण किती काय केलं ना मला डोळ्यात पाणी येतं, कारण जेव्हा पण ते लोकं निघतात ना कोणीही जायला तर ते, आणि मला तुमच्यावर आनंदाचे क्षण शेअर करायचं, कारण माझ्या चॅनलचं नावच आहे Priya's lovely life. Life छान आहे, ते जगायचं आहे. कसं थोडा वेळ आपल्याला वाटतं, परत आपण आपल्या कामामध्ये, आपल्या दैनंदिन काय म्हणतात ना जीवनात रमून जातो, तसंच आहे ते. सगळा पसारा आवरला किचनमधला, जे पण चहा वगैरेची भांडी थोडी धुवून घेतली, कारण शर्मिला एकटी तरी किती धुणार, कारण पाहुणे आले की थोडी जास्तच भांडी पडतात ना. तर मन थोडं उदास उदास झालं आहे, पण आजचा दिवस पुन्हा तेही त्यांच्या कामात आणि आपणही आपल्या कामात, असंच आहे. हीच तर जगण्याची रीत आहे. पण कुणीही आलं ना तर आनंद होतो, पण जाताना मन असं निरोप देताना खूप हळवं होऊन जातं आणि मग थोडा वेळ घर असं खायला उठतं. तसंच झालं आहे माझं. पण कामं तर केली पाहिजेत, आवरलं तर पाहिजे, कारण आज मी सुट्टी घेतली आहे, उद्या मला पुन्हा जायचं आहे, तर उद्याची पण तयारी थोडीशी करून ठेवायची आहे.
येताना खूप आनंद वाटत असतो, पण जेव्हा जायला निघतात ना तेव्हा इतकं वाईट वाटतं ना. म्हणजे शेवटी स्त्रीचं मन असतं ना, ते आपल्या माहेरच्या माणसात गुंतलेलं असतं. लहानपण त्या भावंडांबरोबर खेळलेलं असतो, चांगले वाईट प्रसंग सगळे त्यांच्याबरोबर बघितलेले असतात. आणि आता माझा भाऊ तर कधी येत नाही, म्हणजे फार म्हणजे 2-3 वर्षानंतर आता पहिल्यांदा आला आहे. म्हणजे मीच मोस्टली गावाला जाते, काहीतरी कामानिमित्त तो आला होता म्हणून तो इकडे आला. बहीण बहीण असते मध्ये आधे, पण आज सगळेच आम्ही एकत्र आलो, खूप बरं वाटलं. आणि आता त्यांना सोडून आली ना तर मला घर असं रिकामं रिकामं, मगाशी भरलेलं घर होतं ना सगळं. सगळं आवरते आणि थोडंसं रेस्ट करते. मस्त आराम करून झाला. अहो आले, त्यांना चहा दिलाय. स्वयंपाकाचं तर काय मला टेन्शन नाही, कारण आता सकाळीच सगळं केलं होतं त्याच्यामुळे आहे. आता बघते जर अहो रेडी असतील तर डीमार्टला जाणार, नाही तर मी मस्त छान वॉक करून येणार. आणि आता छानसा मूवी बघायचा, स्वतःसाठी वेळ द्यायचा. आज भरपूर वेळ आहे, स्वयंपाकाचं टेन्शन नसल्यामुळे बरं का. आता जरा वॉकला जाऊन येतो. म्हटलं होतं की डाएट कंट्रोल करायचं चाललं आहे, पण फ्रूट सलाड चालू झालं आहे, पण आज पण बिर्याणी वगैरे खाल्ली गेली ना, म्हणजे काय, पण तरी पण काय होईल, जे वाढलेलं आहे ना ते निदान अजून वाढू नये म्हणून निदान राऊंड तरी मारून आलं पाहिजे. आणि हळूहळू येईल रेग्युलरला. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि बाय. मस्त राहा, हेल्दी राहा, आनंदी राहा.